आम्हाला पकडलं पोलिसांनी आणि भाईचं लायसन आणि घरात ठेवले. कसं वाटतं मित्रा?
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रमंडळ, वाशीगाव स्वागत होतं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय नवीन वर्षाची पहिली संकष्टी अंगारकी आहे आणि कधी वाजलं भाई? 9 वाजल्या, 1:30, 12 वाजल्यापासून चालू होतं ना मंदिर. तर चला बघूया आज कधी गर्दी भेटते, लवकर दर्शन होते आणि थंडी तर लय बेकार आहे. बघा फॉग बघू शकता मित्रांनो. आणि आपल्यासोबत आहे गौरव, मिस्टर गौरव. आणि आमचं दोन जण पुढे गेल्या, नयन आणि स्नेहल. तर चला आपण डायरेक्ट मंदिराजवळ भेटूया.
आम्हाला पकडलं पोलिसांनी आणि भाईचं लायसन आणि घरात ठेवले. कसं वाटतं मित्रा?
यो तो लायसन मित्र, तो बघा. हा मित्रांनो, सोडलेला आम्हाला मॅडम सगळी होती. यांनी लायसन घरात ठेवलं ना, स्कॅन करून झेरॉक्स लॅमिनेशन करून. चला चाललो. जाम गर्दी वाटतं इथे रे. हॅलो हॅलो हॅलो, जागा आहे. गर्दी जाम आहे, बघू शकता वाटतंय. मित्रांनो, लाईन भेटली आम्हाला. गेले फेरी काही नव्हती लाईन, हे फेरी लाईन आहे.
मित्राला आम्हाला वाटलं कुंदन.
कुंदन मित्रा, काय बोलू शकतो तू?
आम्ही या सगळं मॅनेज.
हे कुंदनला प्रश्न विचार. अरे सर.
मित्रांनो, आरती चालू आहे म्हणून सगळं बसलो.
किती टाइम लागला लवकर सांग, किती टाइम लागला?
Hardly 15 minutes.
यो लास्ट बघ तिथं सगळं यो आमदार यो. डीजी डीजी. मित्रांनो, आलतो आम्ही 1 वाजता, 1-1:30 वाजता आणि वाजलं बघा कधी, 5:45 वाजायला आले. म्हणजे आम्हाला घरी पोचायला अजून 6:15 वाजतील ना? 6:15.
खूप चांगलं दर्शन झालं, अप्रतिम दर्शन.
टाइम कधी झाला तर सांग ना.
टाइम कधी निघून गेला हे समजलंच नाही.
गौरवच्या मुले डिजी लॉकर मध्ये आम्हाला बिझी ठेवला. चला मित्रांनो, आम्ही चाललो घरी. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. गौरव बोल.
Bye bye.
चांगलं झालं दर्शन. कसा टाइम गेला समजला नाही, पण झाला.
चांगलं दर्शन झालं.
चांगलं झालं. सुरुवात चांगली झाली अंगारकी. चला.